सर्वांना आमचा नमस्कार. आजपासून आपण we learn English म्हणजेच आम्ही इंग्रजी शिकतो हा जो रेडिओ पाठ होता तो व्हिडिओ स्वरूपात आपल्यासमोर सादर करणार आहोत. यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांबेचे इयत्ता तिसरीचे विद्यार्थी आपल्यासमोर नाट्यीकरण रूपामध्ये हा पाठ सादर करणार आहेत. आजचा पहिला पाठ आहे. पाठामध्ये फक्त चार प्रश्न आहेत ज्याची आज आपल्याला सरावाची जास्त गरज आहे. या चार प्रश्नांचा जर तुम्ही आज सराव केला तर तुम्हाला छानपैकी इंग्रजी बोलता, वाचता आणि लिहिता येणार आहे. चला तर मग सुरू करूया. चला, पहिला प्रश्न आहे माझा, What is your name? म्हणजे तुझं नाव काय? मला इंग्रजीतून सांगायचंय. उत्तर देणार आहे शिवन्या.
My name is Shivanya.
Very good. काय म्हणाली ती? My name is Shivanya. माझे नाव शिवन्या आहे. आता मुलांमधून एकाने उत्तर द्यायचंय. संस्कार, What is your name?
My name is Sanskar.
Very good. चला, हा झाला आपला पहिला प्रश्न. पुढील प्रश्न आहे, How old are you? म्हणजे तुझे वय काय? कोण सांगेल उत्तर? सांग मुबशिरा.
I am nine years old.
Very good. I am nine years old म्हणजे मी नऊ वर्षांची आहे. मी नाही हा मुबशिरा. कोण नऊ वर्षांची आहे? जवळजवळ तुम्ही सगळेच इयत्ता तिसरीतले नऊ वर्षाचे आहात, बरोबर? त्यामुळे तुमचं उत्तर येणार I am nine years old, बरोबर? ओके. आता तिसरा प्रश्न, Where do you live? तू कोठे राहतेस किंवा राहतोस? कोण सांगेल? ओवी.
I living in Jambe.
परत एकदा नीट सांग.
I am living Jambe.
आता बघा, हे असं उत्तर नकोय. आपण म्हणायचं I live in Jambe. मी जांबेमध्ये राहते. मुलं पण तेच सांगणार. काय सांगणार मुलं? शिव सांग. I live in Jambe.
I live is Jambe.
In I live in Jambe. मी जांबेमध्ये राहते. ओके. आता चौथा प्रश्न सगळ्यांनी लक्षात ठेवायचा, काय म्हणायचे? I live in Jambe. चौथा प्रश्न, Which school do you go to? Which school म्हणजे शाळा. तू कोणत्या शाळेत जातोस किंवा जातेस? कोण देईल उत्तर? ओके, संस्कृती.
I go to Jilla Primary School, Jambe.
Very good. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांबे येथे जाते किंवा शिकते. मग हे मी कसं सांगितलं? I go to Zilla Parishad Primary School Jambe. म्हणा एकदा मोठ्याने.
I go to Zilla Parishad Primary School, Jambe.
Very good. चला, आता हे झाले आपले प्रश्न उत्तर. आता आपल्याला सराव करायचा आहे. ओके, मी सांगेल त्यावेळेला एका जोडीने उभं राहायचं आणि एकमेकांना प्रश्न विचारायचा. मी तो प्रश्न तुम्हाला मराठीत सांगणार, तुम्ही तो इंग्रजीतून विचारायचा. ओके, रेडी? तयार? चला, आता आपण सराव करूया. पहिली जोडी कोण उभी राहणार आहे? ओके, उभे राहा. राज आणि श्रेयस. मी तुम्हाला मराठीतून प्रश्न सांगणार, तो तुम्ही इंग्रजीतून विचारायचा आणि उत्तरसुद्धा इंग्रजीतून द्यायचं. माझा प्रश्न आहे, तुझं नाव काय?
What is your name? My name is Raj.
Very good. What is your name? तुझं नाव काय? My name is Raj. माझं नाव राज आहे. छान, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आता दुसरा प्रश्न. हा, दुसऱ्या प्रश्नासाठी कोणती जोडी उभी राहणार आहे? ओके, उभे राहा. दुसरा प्रश्न आहे माझा, नीट ऐका. तू किती वर्षांची आहेस?
How old are you? I am nine years old.
Very good. तू किती वर्षांची आहे इंग्रजीतून कसं विचारलं? How old are you? तू किती वर्षांची आहेस? उत्तर काय मिळालं? I am,
Nine years old.
मी नऊ वर्षांची आहे. छान, ह्यांच्यासाठी पण टाळ्या. चला, आता तिसरा प्रश्न, तिसरी जोडी कुणाला उभं राहायचं? उभे राहा. ओके, अनिरुद्ध आणि संविधान. माझा प्रश्न आहे, नीट ऐका. तू कोठे राहतोस?
Where do you live? I live in Jambe.
Very good. Where do you live? तू कोठे राहतोस? I live in Jambe.
Jambe.
मी जांबेमध्ये राहतो. छान, ह्यांच्यासाठी पण टाळ्या. बसा खाली. चला, आता शेवटचा प्रश्न आणि शेवटची जोडी. कोण उभं राहणार आहे? शेवट. बघा, शेवटचा प्रश्न आणि शेवटची जोडी बसली पण शेवटीच. राहा उभे. तू कोणत्या शाळेत शिकतेस?
Which school do you go to? I Go to Zilla Parishad Primary School, Jambe.
Very good. ह्यांच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवा. Which school do you go to? तू कोणत्या शाळेत जातेस? I go to Zilla Parishad Primary School, Jambe. Very good. चला, आजचा सराव एवढाच. आज हे चारच प्रश्न सरावासाठी आपल्याला आहेत. छान प्रॅक्टिस करायची. हां, लवकरच भेटू पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत.